अनस अनस आमच्या घरी गोधडे महाराज बसलेत, त्यांना एक पॅकेट चिप्सचा ना एक डझन केली नेऊन द्या का. तिथं बरोबर आहे ना, महाराज नाराज नाही झालं पाहिजे.
नाराज नाही झाला पाहिजे महाराज.
गोधडे महाराज बसा इथं. पटकन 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 काय, भूक लागली भूक लागली.
आपल्याला असं येतच नाही.
त्याच्यासाठी हाताला चव लागते खरे का मावशी?
हो ना.
जी माझ्या बहिणीच्या हातात आहे. बघू हात तुझा, बघितले बघ किती चव आहे. असू दे असू दे, माफ करा माफ करा बहिणीला माझ्या, मला नाही. चला गावातील ग्रामस्थ मंडळी सर्वांनी मंडपा देण्याची कृपा करावी. गावातील दोनही सज्जन मुले कीर्तनाला येऊन बसलेले आहेत.
रामकृष्ण हरी.
राम राम माऊली. आता सात दिवस राम राम माऊली ना, त्याच्यानंतर हाय बेबी.
कारण तिथपासून आपल्याला देवाचं अख्खं रूप दिसत असतं, फक्त काय दिसत नाहीत, पाय तेवढे दिसत नाहीत, बाकी सगळं रूप बघत बघत तिथपर्यंत जायचं. आपली वेळ आली की राहिलेले चरण बघायचे आणि बाहेर.
महाराजांचं आपल्या गावामध्ये लहानपणी इथे पलंगावर <laughs> फळ्या टाकून कीर्तन झालेलं होतं सुरुवातीचं, लहान असताना लक्षात घ्या.
रामकृष्ण हरी मंडळी, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या एका न्यू व्लॉगमध्ये. तर आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या या आनंदमयी सोहळ्यामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आता ग गाथा पूजन थोड्याच वेळात सुरू होणार आहे, पण त्याआधी आपण जो डेकोरेशन केलं आहे त्यानुसार गाथा पूजाला पण सांगायचं आहे त्यांना. लवकरच उठले काल रात्री तीनला झोपून पण. मग आता आपण मंदिरात जाऊ, त्यांना स्टूल वगैरे जो काय म्हणतो त्याला टिपॉय टिपॉय आणून देऊ आपण. आणि त्यानंतर मग परत परत येऊ. पहिल्यांदा टिपॉय वगैरे आणून देऊ, म्हणजे कसं आपण जसं डेकोरेशन केलं त्यानुसार काम होऊन जाईल.
जीवनाने एकरूप होऊन सप्ताहाची सुरुवात होते आणि याच एकरूपतेच्या बलावर आपण संपूर्ण आपल्या सप्ताहाचं नाव लौकिक करू शकलो, तो म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह.
मानस मानस आमच्या घरी गोधडे महाराज बसलेत, त्यांना एक पॅकेट चिप्सचा ना एक डझन केली नेऊन द्या का. तिथं बरोबर आहे ना, महाराज नाराज नाही झालं पाहिजे. आमच्या घरी थांबलेत महाराज, आमच्या घरी थांबलेत. मानस गोधडे महाराज इथंच आहेत ना? ठीक आहे. आई महाराज आहेत का इथं गोधडे महाराज? गोधडे महाराज जर नाही भेटला तर कसं का होईल?
हे इथं का आले का तू तिथे बस ना खाली.
महाराज ये ना इकडं. हे आपणच आहेत गोधडे महाराज,
काल ते ठेवले ना तुम्हीच वाटलत ना.
इकडं बस ना. गोधडे महाराज बसा इथं. आपली मानस शापूरलाचे टाचणे आणायचे का? प्रेमच कोणीतरी काढलेली माहिती आहे का? त्या तुकाराम महाराजांची खेचलेली. त्यांना वाटला का असं पटकन लावलेलं आहे, इकडची इकडं इकडची इकडे करतील, ते असं उपटलेलं आहे. तुम्ही कडे चाललात नऊवारी आणायला? आम्ही विकत घेऊ डायरेक्ट.
काया ही मलिन.
फ्रेंड्स आम्ही आता तिकडे पारायण चालू आहे, आपण आल्यावर आल्यावर बसू पारायणाला दुपारी. पण त्याआधी पण त्याआधी आपण चाललोय टाचणी आणायला. जो थर्मस आहे त्याला फिनिशिंग देऊन टाकू, म्हणजे सात दिवस टिकला पाहिजे. दोन दिवसाचा डेकोरेशन नाही तर तसंच ठेवायला आपण. मग टाचण्या घेऊन येऊ शापूरवरनं, मग त्यानंतर पारायणाला बसू.
पारायण बारा वाजेपर्यंतच असतं.
असं नसतंय, बारा वाजेपर्यंत नसतं.
आज साडेबारा वाजेपर्यंत आहे.
मग नाही बसणार, उद्यापासून बसेल. आपण का आता घरीच आहेत सात दिवस.
सात दिवस.
मग सातीच्या साती दिवस घरी आहे. ठीक आहे. आप्पा, हा आमचा आप्पा आहे. आईचे आईचे बाबा. आप्पा इकडे बघ. कशासाठी म्हणजे समजला पाहिजे ना.
ओके फ्रेंड्स, तर आता मी मावशीकडे चाललोय. संध्याकाळी ताईने बोलवलेला पाच वाजता घ्यायला, म्हणजे बोलवलंय घ्यायला बोलवलंय. ती गेल्या पार्लरमध्ये ती आणि ऋतुताई. तर संध्याकाळी पाच वाजता बोलवलं ताई, पण आता तिथं पण भजन वगैरे चालू आहे आणि मला काही झोप लागत नाही. काल तीन वाजेपर्यंत, तीन साडेतीन वाजले असतील, एडिटिंग करत बसलो ब्लॉगची आपल्या, जो आपण आज ब्लॉग केला एडिट केलाय, अपलोड केलाय बाई, समजून घ्या, ब्लॉग अपलोड केलाय. तर मग आता जातो मी जरा मावशीकडेच आराम करतो ना, संध्याकाळी येताना त्यांना घेऊन येईन. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि लाईक शेअर पण करत जा जरा. तर आता मावशीकडे पोचलोय, जातो ना डायरेक्ट. वैशाली वैशाली ताई सांच्या मुलं माझा हरिपाठ पण गेला पहिलाच, पहिला हरिपाठच गेलाय. आता जस्ट आल्यात त्या, आणि आता किती वाजले? साडेआठ, साडेआठच वाजल्यात. हेच धंदा करतो आम्ही आता. तर आता म्हणजे मला बोलव त्याचा, कसं आता परत रिक्षाला येतील, मग परत तिकडून घ्यायला याचा, त्याच्यापेक्षा मग थांबलेला बरा, जाऊ दे, एक दिवस कमी एन्जॉय करायचा. मग आता यांना घेऊ आपण आणि त्यानंतर मग चलो घरी चलो.
काढ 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 काढ.
पटकन पटकन काढ, पटकन काढ, भूक लागली, भूक लागली,
किती आहे बघ. इथे उभा आहे.
भूक लागली.
ही सेजवान चटणी.
चटणीने पोट भराच. ऋतुताई बघ किती भारी दिसते. हिरोईन हिरोईन तुझे काळे काळे बाल, काळे काळे बाल, आई सिल्कमाईस कमाई बाल सिल्की करणारे पोर.
बस. बंद. ब्लॉग बंद कर.
का नजर लागेल तुला? नाही लागणार. वाज हा वाजला.
चल लवकर चल घरी.
चला तर आता नाही, पहिल्यांदा एकाचे सँडविच.
आम्ही निघतो कीर्तनाला. काय?
मी नाही जेवणार का गेलो
हम्म, आम्हाला खायला लागेल.
नाही बघ सँडविच का पोट भर.
त्याला
कोणता लायन किंग?
हा नाही.
लायन किंग खात नाही का?
शूट करायला.
आपल्याला असं येतच नाही.
त्याच्यासाठी हाताला चव लागते खरे का मावशी?
हो ना.
जी माझ्या बहिणीच्या हातात आहे. बघू हात तुझा.
तुला नसेल ना ऋतू खायचा, नको खाऊ.
बघितले बघ किती चव आहे.
तिथे पण माझी अशीच आटोप केली.
<laughs> आता तर गेला तर गेला आता हरिपाठ. कीर्तनाला डायरेक्ट जाऊन बसू आपण. काय करू माहितीये, जाऊ डायरेक्ट कीर्तनाला बसू आज. सॉरी, आजचा हरिपाठ आपल्याला शूट नाही करता आला.
बनवून झालं घरी.
आपी
असू द्या, असू द्या, माफ करा माफ करा.
कशी बनवते आम्हाला रेसिपी सांगा.
बहिणीला माझ्या, मला नाही. आमच्या आईला हे, आमची आई पण मस्त बनवते.
आमच्या इथं चीजवाला बनवते.
हा, क्रिस्पी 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 सँडविच.
मला बोलव ना बनवलं त्यावाने बोलव ना.
पण आपीपेक्षा नाही भारी, आपी मस्तच बनवते. बेस्ट, एकदम बेस्ट. मला अजून पण कंटाळा नाही आला त्या काचा
मला कंटाळा आलाय जाम.
बनवायचा.
खायचं.
तू खाऊ नको जाऊ, बनवीत जा ना मग. फक्त हे दाखवायची रेसिपी दाखवायची, लगेच बहीण बनवून देते. <laughs> ऋतुताई करीत ना तिला मी ना ते काय काय चीज पावच ना, चीज पावचीच पाठवलेली मी लगेच.
बनवले ना मी ते मेयोनीज पण मी घरीच बनवला.
सगळा
नाही, दुधाचा व्हेज बनवला एकदम बाहेर सारखाचा का. आणि मग चीज पाव बनवला आणि मम्मीला तर जाम आवडला ना, मला पण आवडला.
ती चटणी पण घरी बनवली का?
हो.
सगळा घरी बनवते ती. हॉटेल टाकून द्यायचे ना आपी तुला
स्टॉल टाकून दिला ना.
बाबा.
त्याच नाही काय तो.
आता दहावी नंतर त्याच करायचं, बारावी नंतर स्टॉल बोलते.
<laughs> नाही नाही
सँडविच
काही सगळा घेतला तुम्ही. आता काय सवय पडायची काय माशी. आता लाजून फायदा नाही. आता आता आपली लाईफ अशीच रेकॉर्ड करत जायचा, बरोबर ना?
आहे का? आहे का स्कार्फ का देऊ?
तर आता निघालोय आम्ही. ओढणी बांध, ओढणी ओढणी बांध. ऋतू आता ती ऋतुदाई झाली. आता एवढा दिवस ती ऋतुदाई होती ना, गुंतूनदाई ऋतुदाई.
तर मावशीने माझी ओढणी बांधली बघ.
मी तर लाटत दे.
हम्म
लाज देईल बोलते एवढ्या भारी पोरीला.
लाज लातानी ना ती आणणार. भक्कम पाहिजे, भक्कम पाया पाहिजे. मला काहीतरी एवढं तयारी केली तोंड बांधून एकदम.
इकडं ते
हे आता आतमध्ये तर काय नाही, लुजलूज एकदम.
पप्पांनी लुंगी आणली तिथे त्याला.
काय काका लुक केलता एक नंबर.
अगं पण मला नाही बघायला भेटला.
एक नंबर. ते फोटो तुम्ही स्क्रीनशॉट मारलेला ना, मला दाखवायला स्टेटस.
नाही ना. हो.
तेव्हा स्टेटस म्हणजे
असं पप्पांच्या फोन मध्ये,
काकांच्या फोनमध्ये पण नाही का?
आमच्या फोन मध्ये फ्लॅश नसते.
काकांच्या आपल्याला पटताय बघू आपण, जमला तर शिर्डीला जाऊ काकांच्या सोबत.
पप्पांच्या फोन मध्ये.
चल मावशी. अपेक्षा अं, दादा जेवण अपेक्षाच नाही आता सध्या काय तू येणारच नाही. हो, मी तुला घ्यायला येईन ना. चकुलीला पण. चकुली बुधवारी येणार आहे ना?
आपण जाणार मम्मी.
चिकुली म्हणजे किती घाललं पाहिजे? सात आठ खाल्लं असतील.
शंभर रुपयाला घेतलं होतं.
दहा जणांना इज्जत काढते नुसती शंभर रुपये. ए काय फोन राहिला. हा. चला गावातील ग्रामस्थ मंडळी सर्वांनी मंडपा देण्याची कृपा करावी. चला ग्रामस्थ मंडळी. काका आहेत आम्ही पुढं. पहिल्यांदा इकडनं जाऊन तर तिकडं आपली जागा फिक्स करायची. गावातील दोनही सज्जन मुले अं, कीर्तनाला येऊन बसलेले आहेत.
रामकृष्ण हरी.
राम राम माऊली. आता सात दिवस राम राम माऊली ना, त्याच्यानंतर हाय बेबी.
बेबीच नाही आम्हाला. आमचं लग्न नाही झालं, आमचं लग्न नाही.
तुला आहे, मला नाही. मी सिंगल आहे, मी सिंगल आहे, मी सिंगल आहे.
ते बेबी मला ते बेबी सांगतो.
हा.
मी पण सिंगल की मग.
तुळसी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान ध्यान ध्यान. तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर. तुळसी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. तुळसी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
पुढे तुला कॉल केला, बोललो मला असं व्ह्यू पाहिलं होतं आडवामध्ये मागच्या.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात पुंडलिकानं वीट उभं राहण्याकरिता दिली, बरं त्यानं उभं राहण्याकरिता वीट दिली, आता घ्यावं की नाही याचा प्रश्न होता की नाही? वीट देण्याचं काम पुंडलिकानं केलं, आता त्याच विटेवर उभं राहिलं पाहिजे, हे काय देवाला कंपल्सरी आहे काय? हा, तसं काही कंपल्सरी नव्हतं, पण दिलंय कुणी? भक्तानं दिलंय की नाही? त्याच्या भक्तीचे ऋण आपल्यावर आहेत, त्यामुळे त्यानं जर वीट दिली असेल तर त्याच विटेवर उभं राहावं. भगवान परमात्मा त्या विटेवर उभे राहतात, आपल्यासारखं नऊ ते अकरा नाही, अजिबात नाही. भगवान परमात्मा विटेवर उभे राहिले. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. ध्यान असं ते निरंतर आपल्याला हेच रूप का आवडतं? तर त्याची ही सगळीच लक्षणं आहेत. तुळशी हार गळा, त्याच्या गळ्यात तुळशीचाच हार का? त्या पादुकांचं दर्शन घ्यायचं. तिथून थोडंसं बाजूला आलो की तिथून देव दिसायला सुरुवात होते, बरोबर? तिथून देव दिसायला सुरुवात होते आणि जवळपास दहा पावलांचं अंतर मध्ये आहे. दहा पावलांचं अंतर आहे, मग आपल्याला देवापर्यंत पोहोचायचं आहे. का ठेवलं हो दहा पावलांचं अंतर? ते एवढ्या करता ठेवलेलं आहे की एक एक पाऊल पुढे टाकत टाकत देवाच्या एक एक अवयवाचं दर्शन घेत जायचं. हा, देवाचं एक एक अवयव, देवाचं तुम्ही मुकुट पहा, देवाचं श्रीमुख पहा, मकर कुंडल पहा, तुळशी हार पहा, देवाचे वस्त्र पहा, भगवान परमात्म्याचा कौस्तुभ मणी पहा, भगवान परमात्म्याचा पितांबर पहा, भगवान परमात्म्याची कमरेची मेखळा पहा. असं सगळं बघत बघत तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. कारण तिथपासून आपल्याला देवाचं अख्खं रूप दिसत असतं, फक्त काय दिसत नाहीत? पाय तेवढे दिसत नाहीत, बाकी सगळं रूप बघत बघत तिथपर्यंत जायचं. आपली वेळ आली की राहिलेले चरण बघायचे आणि बाहेर.
आणि आता या ठिकाणी जयेश महाराज भाग्यवंत डोंबिवली यांचे सुंदरते ध्यान या विषयावर अतिशय सुंदर, समर्पक आणि अतिशय योग्य अशा प्रकारचं म्हणजे ज्याला अमृतवाणी म्हणतो की नाही, ती अमृतवाणी या ठिकाणी ऐकायला मिळाली. महाराजांचं आपल्या गावामध्ये लहानपणी इथे पलंगावर <laughs> फळ्या टाकून कीर्तन झालेलं होतं सुरुवातीचं, लहान असताना लक्षात घ्या. तेव्हापासून महाराज आपल्याकडे येतात. महाराजांचं मूळ शिक्षण पूर्ण नर्सरीपासून तर डिग्री डिप्लोमापर्यंत इंग्रजीतून झालेलं आहे, हे पहिले लक्षात घ्या. त्यांचं मूळ शिक्षण मराठीतून नाही, इंग्रजीमधून शिकलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं इंग्रजीवर सुद्धा उत्तम असं प्रभुत्व आहे, संस्कृतवर प्रभुत्व आहे, अनेक भाषांवर त्यांचं प्रभुत्व असल्या कारणानं आपल्या जिल्ह्याचं भूमिपुत्र आहे याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. महाराजांच्याकरता एकदा टाळ्या वाजवा.
कोण पप्पा ना?
हा, त्यांचं कसलं काही बोलायला घेतला का ते बघ कशात तरी
पप्पा आला देतात ना.
अरे माझी मी ज्ञानदेव प्रमाणे चालवले भिवंडी तालुक्यात लोकांनी स्टेटस ठेवलं होतं.
काय ठेवलेलं पप्पा स्टेटस?
स्टेटस.
आम्ही तर स्टेटस ठेवतो बाबा. तुमच्या भिवंडी तालुक्यात स्टेटस बोलतात का त्याला?
उद्या काढायची
चला, नाही आजच काढायची रांगोळी.
नको, उद्या काढ, उद्या काढ ना.
नाही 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 ताई, नाही नाही नाही, तू नको जागू, तू नको जागू, ए तू नको जागू.
आज नाही म्हणून. माझं मान कमी झालं होते, म्हणजे मान ऋतू.
तर फ्रेंड्स, रांगोळी वगैरे आज नाही काढणार, उद्या काढायची रांगोळी. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करणार आहेत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ब्लॉगवर नवीन असाल, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्याने आपले साथी दिवस तुम्हाला अनुभवता येतील.